माय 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 माय, किती मोठी आहे. हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तरी बघा आता आम्ही आता किती वाजले तर 1 वाजले आता, म्हणजे 12:55, म्हणजे एकला 5 मिनिट कमी आहेत. आता आम्ही आईच्या शेतामध्ये आलेलो आहोत. हे बघा, ही शेती आहे आईची. ओके. आई आणि पप्पाच राहतात तिथं. आणि आता मिशन आलेली आहे. आता मिशनमधून आता गहू पुन्हा हरभरा काढायचे. मग आई आणि पप्पा असल्यामुळं आम्हाला आता हरभरा काढावं लागावं लागतं आहे. दोघी बहिणी हाव, एक बहिणीची मुलगी आहे. आता आम्ही थोडीफार मदत करू लागतो आई पप्पासाठी, त्याच्यामुळं आम्ही इथं राहिलेले आहोत. आता गहू हरभरा काढून उद्या जावं आपल्या आपल्या गावाला, थोडी मदत करू लागा म्हणून त्याच्यासाठी थांबलो. तर तुम्हाला मिशन दाखवते आता. हो काय रस्ता आहे आणि तिथं मिशन उभारली आहे, ताई उभारली आहे तिथे. हो का, हो का, मिशन आलेली आहे. आता जाऊन रास करावं लागते, करू लागावं लागते आई पप्पाला. इकडं बोर चालू आहे, पाणी चालू आहे. तिकडं आई काय गेली आहे की बघा. आताच भरेल ते म्हण काय आहे? हां, थंडच होतं का नाही? जाऊ द्या, घे म्हणा पप्पाला दुसरं पाणी. तू का करायलीस? कशी भरलेलीस? आणि पप्पा का करायल्यात? या म्हणा, आली की. नारळ बी आहे का उगा अगरबत्तीचा आहे? हां, कधी आणून ठेवल तो? काय खुरप म्हण आणाल्यात आणाल्यात. खुरप म्हण नारळ सोलायला. तू का करायलीस? आय पप्पा नेलेत की. का करा माय?
केळीचे झाड दाखवते तुम्हाला, केळी लागलेली. तिथे एक लागले, पानाच्या आडवं दिसणार दिसणार. आडवं मोठी पण आहे. नाही, इकडं दोन लागले आता. मग काय ते एक लागले, परत तिथे एक लागल्यावरी. केळाच्या केळीची केळीची इथे खाली पडली आहे. आणि कुठं लागले? एवढ्याच होते की तीन चारच. नुसतं अडचण झाली ना केळीच्या झाडाचं. चला, नारळ बिरळ फोडायला बघू आता. आई चालली आहे तिकडं. ह्याच्यात काय पेरल्यात? जुंधळ्या पेरल्या व्हायच्यात. आई कधी यावं ग मग आता?
गहू किती आहेत?
तू दोऱ्यांचा म्हटलं.
चले माऊ पळ.
चल. लाईटला आली का लाईट? अरे बघा दी, चल.
सगळेच वरी का?
आणि खाली कोण राहते? तू पोते धराया का? ऋतू, ऋतू कशाला ग तू?
काय माहित माय. सगळेच वरी चालले पळायले तर. खाली काय उगा पडू दे.
मी कुठे थांबूया? तेव्हा काय बी चालली आहे वरच. हा.
चालू करते आणि त्यांनी हात घालायला लाव. सांगा त्यांना.
खुरपा घे गं.
चिंदक कस काय गेल्यात मध्ये?
ही गटुडे टाकलेले.
हा, लय माय लोक.
निघायले का बाबा?
खुरप तेवढं मोठं आहे किती हे?
नाही निघत. इथं धरायचं असतं.
तुझं तुझं बघ आधी. होय की.
त्यांना फोन येऊ लागला.
आमच्या आईला लय चिंता आपलं आपल्या.
गहू राहिला माझा काढायचा आणि ते आहे उसात. तुम्हाला सांगतो, ते डुकरं करायचं, उंदरं कातरून तार करायचं. नाही, उशिरा पेरला आणि ते कसं.
मिशन चालू झालेली. ए, ते लाव ना. असं लाव. खाली टाक ते. हा, हा, लाव आता. अगोदर हरभऱ्याची रास करून घेतलो आम्ही, नंतर गव्हाची केलो. आणि भरपूर ऊन तर एवढं होतं, भरपूर ऊन होतं. आणि थोडा वेळ सावलीला पण बसलो होतो. मिशन बंद करायला लावून परत आम्ही चालू करायला लावलो आणि गव्हाची रास करून घेतलो. आणि कसं आहे का नाही नक्की सांगा कमेंटमध्ये आपला व्हिडिओ. बाय.